आपल्याला कल्पना आहे की उद्याच्या वीस तारखेला विधानसभेच्या निवडणुकीच्या मतदानाला आपण सामोरं जातोय आणि आज मी आपल्याला सगळ्यांना विनंती करण्याकरता या ठिकाणी उभा आहे, कारण महायुतीचा उमेदवार म्हणून घड्याळ चिन्ह घेऊन मी पुन्हा एकदा आपल्या समोर विनंती करण्याकरता उभा आहे. मागच्या पंधरा वर्षामध्ये तीन वेळेला मला तुम्ही विधानसभेवर काम करण्याची संधी दिली. प्रचंड प्रेम आशीर्वाद तुम्ही सगळ्यांनी मला दिला आणि गेल्या पंधरा वर्षामध्ये माझं काम तुम्ही पाहिलं. प्रत्येक गाव, प्रत्येक वाडी वस्ती, समाजातला छोट्यातला छोटा घटक हा डोळ्यासमोर ठेवून आपण विकास कामं किंबहुना या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. खूप कामं करण्याचा प्रयत्न केलाय. तब्बल चार हजार कोटीची कामं ही निव्वळ या पाच वर्षामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून आपण मंजूर केली. खूप मोठी मोठी कामं केली. आपल्या खंडाळा बाबतीत बोलायचं म्हणलं तर बापूंनी ज्याचा उल्लेख केला, अण्णांनी केला, उन्हाळ्यामध्ये जर बलकवडीला पाणी नसेल कॅनलला तर खंडाळा शहराच्या पिण्याच्या पाण्याची बोंब होते. आणि या बाबीचा विचार करून आपल्याला शाश्वत पाणी खंडाळ्याला मिळालं पाहिजे ही भूमिका घेऊन आपण वीरच्या धरणामधून आपल्या खंडाळ्याकरता जवळपास पस्तीस कोटीची योजना ही मंजूर केली, त्याचं टेंडर काढलं आणि परवा आचारसंहितेच्या चार दिवस आधी अजितदादांच्या हस्ते या योजनेचं आपण भूमिपूजन केलं. खंडाळ्याला सुद्धा पासष्ट कोटीची पाणी पुरवठ्याची योजना, वाईला सत्तर कोटीची पाणी पुरवठ्याची योजना, एका दिवसामध्ये एवढ्या पाणी पुरवठा योजना आपण राज्य सरकारकडून त्या ठिकाणी मंजूर करून आणल्या. अनेक कामं केली, मोठे एम I tank बांधले, उपसा सिंचन योजनेची कामं केली, आरोग्य सेवेच्या संदर्भातली कामं केली. ज्या ट्रामा सेंटरचा मगाशी कुणीतरी भाषणामध्ये उल्लेख केला, पंधरा कोटी रुपयाची ट्रामाची इमारत आणि एकूण इन्फ्रास्ट्रक्चर आज माझ्या खंडाळामध्ये होत आहे की जर ऍक्सिडेंट घडला तर आपल्याला पेशंट एक तर सातारला न्यावा लागतो, शिरवळला न्यावा लागतो किंवा डायरेक्ट पुण्याला न्यावा लागतो. आणि म्हणून या लोकांची आपल्या गैरसोय लक्षात घेऊन ट्रामा केअर सेंटरचं सुद्धा काम हे मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आपण त्या ठिकाणी केलं.
सगळ्या तालुक्यातल्या जी ऑफिसेस आहेत वेगवेगळ्या पद्धतीची, वेगवेगळ्या विभागांची, ती एका छताखाली आली पाहिजे म्हणून आपण नवीन प्रशासकीय इमारत बांधली. ती इमारत सुरुवातीला अपुरी पडली, पुन्हा मी पाच साडेपाच कोटी वाढीव मजल्याकरता त्या इमारतीला मंजूर केले आणि तुम्ही बघताय आता वाढीव सुद्धा वरच्या मजल्याचं इमारतीचं काम हे त्या ठिकाणी सुरू आहे. नवीन आता पंचायत समितीची इमारत आपल्याला बांधायची, कारण आबा जुनी आता इमारत आपली पंचायत समितीची झाली, दगडी इमारत आहे, चांगली इमारत आहे, परंतु थोडीशी अपुरी आपल्याला पडायला लागली. म्हणून एक छानपैकी पंचायत समितीची इमारत सुद्धा, त्याचा प्लॅन सुद्धा वाईचा आणि खंडाळ्याचा मी बनवून ठेवलाय. सुदैवाने खंडाळ्याला जागा भरपूर आहे, त्यामुळे आपल्याला चांगली पंचायत समिती तिथं उभा करता येईल. वाईला काही जागा तितकीशी नाही, वाईला फक्त अठरा गुंठे जागा आहे. त्या अठरा गुंठेमध्ये मला थोडंसं मल्टी म्हणजे ज्याला उंच इमारत म्हणतो अशा पद्धतीची इमारत वाईमध्ये बांधावी लागेल. हे मी का सांगतो की काम करत असताना प्रत्येक गोष्टीचा आम्ही बारकाईने विचार केला. तुम्ही बघताय पिढ्याना पिढ्याचा आपला दुष्काळी तालुका, बलकवडीचं पाणी आलं, तालुक्याचा दुष्काळ बऱ्यापैकी दूर होण्यामध्ये मदत झाली. बलकवडीला फक्त पॉईंट सदुसष्ट टी एम सी पाणी आपल्या वाट्याचं आहे. परंतु सगळ्यात महत्वाचा प्रकल्प आपला नीरा देवघरचा प्रकल्प. तुम्ही बघा, मी आमदार झाल्यानंतर देवघरचं अपर कॅनॉलचं काम हे वाघोशीच्या पासष्टाव्या किलोमीटर पर्यंत आणण्यामध्ये यशस्वी झालो. मधल्या कालावधीमध्ये आपण वेगळ्या विचारामध्ये होतो, सरकार वेगळ्या आपल्या विचाराचं होतं, त्यामुळं मागच्या पाच वर्षामध्ये काही निधी आपल्याला त्या ठिकाणी या कॅनॉलला येऊ शकला नाही. परंतु आता तुम्ही बघा, देवघरच्या कॅनॉलचं वाघोशी पासूनचं पुढचं काम आपल्या खंडाळ्याच्या हद्दीपर्यंत अकरा किलोमीटरचं काम अतिशय वेगाने त्या ठिकाणी सुरू आहे. एक पिंपऱ्याला जाणारा दुसराही पोट कालवा, त्याचंही काम त्या ठिकाणी आपण वेगाने सुरू केलेलं आहे. आता सगळ्यात महत्वाचं आपली शेखमीरवाडी, गावडेवाडी आणि वाघोशीच्या उपसा सिंचन योजना. काही लोक चुकीच्या पद्धतीनं सांगतायत, अपप्रचार करण्याचा प्रयत्न करतायत की काय म्हणले बंदिस्त पाईपलाईन केली, हे पाणी डायरेक्ट म्हणले खाली कुठं, कोण म्हणते फलटणला जाणार आहे, कोण म्हणते बारामतीला जाणार आहे, कोण म्हणते माळशिरसला जाणार आहे. हे बघा, आपल्या वाट्याचं तीन पॉईंट तेहतीस टीएमसी पाणी म्हणजे बलकवडीचं आपल्या वाट्याचं जेवढं पाणी आहे त्याच्या जवळपास पाचपट पाणी हे फक्त देवघरचं आपल्या खंडाळा तालुक्याच्या वाट्याला आहे. या देवघरच्या पाण्यामुळं म्हणजे प्रवाही सिंचनानं आणि तीन उपसा सिंचन योजनेनं आपल्या तालुक्यातलं सत्तावीस हजार एकर क्षेत्र हे त्या त्या ठिकाणी ओलिताखाली येणार आहे. आपण उपसा सिंचन योजना त्याच्या टेंडरची फाईल जी आहे ती आता अंतिम मंजुरीला आहे. मुंबईमध्ये निवडणूक झाली रे झाली की निश्चितपणानं तिन्ही उपसा सिंचन योजनांना टेंडरची मान्यता, टेंडर काढण्याची मान्यता घेऊन आपण पेपरला नोटीस पब्लिश करणार आहे आणि लवकरात लवकर त्या तिन्ही उपसा सिंचन योजनेची काम करणार आहे. या तिन्ही उपसा सिंचन योजना जरी झाल्या, प्रवाही सिंचन जरी झालं तरी सुद्धा त्या तीन पॉईंट तेहतीस मधलं एक पॉईंट अठरा टीएमसी पाणी हे आपल्या वाट्याचं शिल्लक राहतंय. त्यामुळं ते एक पॉईंट अठरा टीएमसी पाणी जे बलकवडीच्या वरची चौदा गाव आहे की त्या गावांची मागणी आहे की आबा आम्हाला उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून आमच्या उर्वरित चौदा गावांना आपण पाणी द्या. निश्चितपणानं हे एक पॉईंट अठरा टीएमसी पाणी यामध्ये चौदा गावच काय, अजून जरी चौदा गावं आली तरी तेवढं पाणी हे आपल्याला त्या ठिकाणी एवढं आपल्या वाट्याचं पाणी शिल्लक आहे. मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देतो, कुणीही अपप्रचार करू द्या, कुणीही काही बोलू द्या, कारण निवडणूक आली की बोल घेवडे बोलत असतात. पाच वर्ष काही करायचं नाही, जनतेमध्ये मिसळायचं नाही, कुठलं काम करायचं नाही, संपर्क नाही. निवडणूक आली की चार दोन महिने आधी हजर व्हायचं आणि मग विधानसभेवर दावा ठोकायला मोकळं व्हायचं. परंतु माझा खंडाळा असेल, माझा वाई असेल, माझा महाबळेश्वर असेल, या तिन्ही तालुक्यातली जनता एवढी काही दूधकुळी नाही. त्यांना माहिती आहे आपल्या सुखदुःखामध्ये कोण येतं, आपली या गावागावातली कामं कोण मार्गी लावतं, आपल्याला संपर्क कोण करतं, ह्या सगळ्या गोष्टी या माझ्या तिन्ही तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला माहिती आहे. आणि ही मंडळी निवडणुकीला चुकीच्या पद्धतीनं प्रचार करतात. मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, आपल्या खंडाळ्याचं तीन पॉईंट तेहतीस पाणी टीएमसी पाणी यातला एक थेंब सुद्धा हा मकरंद पाटील बाहेर जाऊ देणार नाही. काही तुम्ही काळजी करू नका.
त्यांना काय माहिती आहे, त्याच्या कितीतरी पट मला माहिती आहे. त्यांच्यापेक्षा माझा वशिला खूप मोठा आहे. त्यामुळे तुम्ही कुणीही कुठलीही चिंता करू नका. अन्य बऱ्याच गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. कारखान्याचा विषय अण्णांनी सांगितलं. कारखाने अडचणीतले, तुमच्या मालकीचे कारखाने, पंच्याऐंशी हजार शेतकऱ्यांच्या मालकीचे कारखाने जे कर्जबाजारी होते आहेत, एक हजार कोटीचं कर्ज, पावणे तीनशे कोटी रुपयाचा तोटा, असे कारखाने मी तुमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर ती जबाबदारी मी स्वीकारली. अक्षरशः मी माझी आमदारकी पणाला लावली. मला सांगा, काही लोक म्हणतात की आबा साहेबांना सोडून गेले. अहो साहेब, माझं दैवत काली होतं, आज ये उद्याही राहतील. परंतु माझी भूमिका तुम्ही समजून घ्या कृपा करून, की मी माझ्या स्वार्थाकरता गेलो नाही. काही लोक म्हणतात काय मी स्वार्थ साधला, मला सांगा. अहो हा मकरंद पाटील पहिल्या दिवशी या राज्याचा कॅबिनेट मंत्री झाला असता, पहिल्या दिवशी. परंतु मी ते नम्रपणानं नाकारलं. मी स्पष्टपणानं काही गोष्टी सांगितल्या आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी आग्रह धरला की आबा भावनेपेक्षा व्यावहारिक विचार तुम्ही करा. जे दोन कारखाने तुम्ही आज शिरावर घेतलेले, दोन वर्ष झालं तुमची धडपड आम्ही बघतोय, अद्यापही कारखान्याला एक रुपया आपल्याला उपलब्ध झाला नाही. आपण जर सत्तेबरोबर राहिलो नाही तर या दोन कारखाने तुम्ही वाचवणार कसे? ज्या शेतकऱ्यांना तुम्ही निवडणुकीमध्ये शब्द दिलाय की हे कारखाने अडचणीमध्ये बाहेर काढू, हे कारखाने तुम्ही अडचणीमधनं बाहेर काढावे कसे? अशा पद्धतीचा या सगळ्या कारखान्या कार्यकर्त्यांनी मला आग्रह केला. दादांच्याकडं शे दोनशे कार्यकर्ते आम्ही प्रमुख स्थळीकडे, तीनशे कार्यकर्ते आम्ही तालुक्यातले, तिन्ही तालुक्यातले गेलो आणि दादांना सांगितलं यांनी की दादा ठीक आहे, आम्ही तुमच्या बरोबर येऊ, परंतु कारखाने आमच्या अडचणीतनं तुम्ही बाहेर काढणार आहे का, तुम्ही मदत करणार आहे का? दादांनी सांगितलं की मी शंभर टक्के मदत करतो. आणि तुम्ही आज बघताय चारशे सदुसष्ट कोटी रुपयांची मदत या महायुतीच्या सरकारनं आपले दोन्ही कारखाने वाचवण्याकरता केली. मग मला सांगा, माझी भूमिका काही चुकीची होती? मी काय माझा स्वार्थ साधायला गेलो होतो? तर अशा पद्धतीनं तुम्ही बघा, कारखान्यांना पैसे आपण मिळवून आणले. अहो मागच्या लोकांची वीस एकवीस ची थकबाकी बारा हजार आठशे लोकांचे चोपन्न कोटी रुपये या मागच्या मंडळींनी दिले नव्हते. ते चोपन्न कोटी रुपये मी तुम्हाला दिवाळी पूर्वी तुमच्या अकाउंटला पंधरा ऑक्टोबर पूर्वी हे चोपन्न कोटी रुपये तुमच्या अकाउंटला जमा केले.
किती प्रामाणिकपणानं आम्ही ती संस्था चालवतोय. बापूंनी सांगितलं ती वस्तुस्थिती आहे. अक्षरशः चहा दोन बिस्किटं खाऊन दोन किंवा चार बिस्किटं खात असतील, एवढं करून आमचं संचालक मंडळ, ना आम्ही कुणी कारखान्याचे वरचेही संचालक ना खालचेही संचालक, ना कारखान्याची आम्ही कुठली गाडी वापरत, ना कारखान्याचं थेंबर डिझेल आम्ही घेत, ना मिटिंगला आम्ही कुणी भत्ता दोन्ही कारखान्यांना घेत किंवा ना आम्ही जेवणावळी करत. अक्षरशः काटकसरीनं हे कारखाने चालवायचा पण आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे. आणि मी तुम्हाला खात्री देतो, हे दोन्ही कारखाने, या कारखान्यांना तुम्ही ऊस घाला, तुम्ही बघताय खंडाळ्याचा दर एफ आर पी साडे चोवीसशे असताना सुद्धा मी तीन हजार रुपये भाव तुम्हाला गेल्या वर्षी दिलाय. भुईला सुद्धा तीन हजार रुपये दर दिलाय. हे मी का सांगतोय की आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय. आमचं सर्वस्व आम्ही या दोन्ही कारखान्यांना आम्ही लावलेलं आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की आपण कारखान्याला सगळा आपला ऊस घालावा. मी तुम्हाला हमी देतो की तुम्ही पूर्ण क्षमतेनं ज्या वेळेला भुईंज आणि खंडाळा कारखाने आपण चालू, हे जे चारशे सदुसष्ट कोटीचं कर्ज आहे हे चार ते पाच वर्षात मी तुम्हाला फेडून दाखवल्याशिवाय राहणार नाही. सोमेश्वरचा दर तुम्हाला आंदोरी बिंदोरीवाले दिसतायत तिथं, सोमेश्वरवाल्यांच्या दराचं कौतुक असतं, आपल्याला दर बिचारे चांगले देतात. परंतु अशोकराव तुम्ही ऊस इकडे घाला, चार पाच वर्ष मला फक्त अडचणीतनं तुम्ही बाहेर काढायला मदत करा. सोमेश्वर काय दर देतोय त्याच्यापेक्षा जास्त दर मी तुम्हाला भुईंजला आणि खंडाळ्याला देऊन दाखवेन. असो, वेळ संपलेली आहे. माझ्या घड्याळाच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबा आणि मला प्रचंड मतानं उद्याच्या निवडणुकीमध्ये विजयी करा ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या या प्रचार.